असं मला डेफिनेटली वाटतं.
पण सई, तुला इंडस्ट्रीने किंवा इंडस्ट्रीमधल्या लोकांनी सुद्धा, किंवा म्हणजे मी ठामपणे म्हणू शकतो कारण हे मी पाहिलं जवळून, की तुला इंडस्ट्रीमधल्या लोकांनी तुझ्या कामासाठी फार सिरियसली घेतलं नाही. अशी उदाहरणं भरपूर आहेत जी आपल्यासमोर घडलेत. आपण नाव नाही घ्यायचं आता, पण अशी नावं आहेत की तुझ्या कामाचं कौतुक त्या मानाने नाही झालंय, ज्या मानाने तुझ्या अभिनयाचं कौतुक व्हायला पाहिजे ते नाही झालंय. नेहमी मग ती ग्लॅम डॉल आहे, मग ती बोल्ड आहे, ती ब्युटिफुल आहे, मग तिच्या चर्चा कशाला, ते वेगळ्याच गोष्टीला ट्रोल होत होती. तर तुला याचं वाईट नाही वाटत की तू काही काही गोष्टी इतक्या चांगल्या केलेल्या आहेस, त्याचं कधीच कौतुक इंडस्ट्रीतल्या लोकांनी पण नाही केलंय?
मी हे आधीही बोलली आहे आणि मी आत्ताही बोलेन की मला बघायचं आहे कोण लवकर हारतंय, ते की मी. आणि I don't mind fighting this fight till I am alive, कारण मला असं वाटतं की मी माझ्या कामातूनच याचं प्रत्युत्तर देऊ शकते आणि मी माझ्या कामातूनच याचं प्रत्युत्तर देणार. आणि एक दिवस हारून त्यांना एक्सेप्ट करावं लागेल की नाही, नुसतं कामाची चर्चा आता होणार. आणि हे घडतंय. हे गेले पाच सहा वर्ष मी बघतीये की लोकांचा अप्रोच चेंज होतोय. काही छोटी गोष्ट जरी आली तरी त्याचं अप्रिसिएशन होतंय. तर मला असं वाटतं की हा हा पण एक प्रवास असतो, तो त्याचा त्याचा त्याला वेळ द्यावा आणि मी तो दिलाय आणि मला माहिती आहे की मी दटलेली आहे, तर मला पाहिजे तो रिझल्ट मिळणार आहे.
पण तुमच्याबरोबर असलेल्या, म्हणजे तू एकटीच नाहीस, तुझ्याबरोबर असलेल्या अनेक अभिनेत्रींचा दबक्या आवाजात हेच म्हणणं आहे की जेव्हा ते जेव्हा आम्ही त्यांना भेटतो किंवा तो मुलाखतीसाठी असेल किंवा एका वेगळ्या कामासाठी असेल, कधी फोन केला तर ही चर्चा येते त्यांच्यामध्ये की ही, मला असं वाटतं की मागच्या काही काळामध्ये गेल्या पाच वर्षामध्ये मग ती सोनाली कुलकर्णी असेल, तिचा एक वुमन सेंट्रिक सिनेमा येतो, अमृता खानविलकर येते, तिचा एक वुमन सेंट्रिक सिनेमा येतो. ही एक म्हणजे मला असं म्हणायचं आहे की हे रिबेल आहे का तुमचं की नाही आम्हाला तुम्ही सिरियस घेत, आम्ही इतकी वर्ष काम करतोय, आम्ही नाही सिरियस घेत, आता आमच्या पद्धतीचे सिनेमा बनवायला पाहिजे, त्याच्यासाठी त्या स्वतः निर्मितीमध्ये सुद्धा उतरल्या. हे का मराठी अभिनेत्रींसोबत होतं की मराठी इंडस्ट्रीमध्ये मराठी अभिनेत्रींना त्यांच्याच इंडस्ट्रीत इतकं सिरियसली का घेतलं जात नाही? कारण तू तर इतकी वर्ष मराठी याच्यात काम करते, हे असं का होत असतं? पण
I can't speak for anyone else, पण मला असं वाटतं की सिरियसली घेतलं जात नाही पेक्षा सुद्धा ना, काय म्हणूया, एक सिद्ध करण्याचा टाइम समोरचा पण घेत असतो, आपण पण घेत असतो. आणि मी पुन्हा एकदा सांगेन की गोष्टी एका रात्रीत घडत नाहीत, गोष्टी एका दिवसात घडत नाहीत, गोष्टी एका आठवड्यात घडत नाहीत. त्याला खूप काळ जावा लागतो. एवढं सोपंही नाहीये की तुम्ही सातत्याने तुमच्याकडे तुमच्याकडून चांगलं काम होईलच असं नाही, सातत्याने तुम्ही बरोबर चॉईसेस कराल असं नाही. पण पुन्हा तेच आहे की <clears throat> आमच्या हातात काय आहे? आता आमच्या कंट्रोलच्या बाहेरच्या गोष्टी आहेत ह्या. म्हणजे मी एखादी फिल्म केली आणि त्या त्याच्यामध्ये मी एक चुंबन दृश्य दिलं फॉर एक्झाम्पल, तर चर्चा चुंबन दृश्याची होणार हे मला माहिती आहे. किंवा माझ्या काम काम मी कितीही चांगलं केलं तरी ते मागे जाऊन ते पुढे जाईल. माझ्या हातात, माझ्या कंट्रोलमध्ये काय आहे की चांगलं काम करत राहणं, हे माझ्या कंट्रोलमध्ये. ज्या गोष्टी माझ्या कंट्रोलमध्ये नाहीत त्याच्यावरती मी एनर्जीही खर्च करणार नाही आणि मी त्याकडे लक्षही देणार नाही, असं मला वाटतं.
पण.